आता हे माकड घ्या, याला एक सिंड्रोम आहे, the monkey and the hot pepper म्हणून एक त्याला शब्द आहे. The monkey and the hot pepper. Hot pepper म्हणजे लाल तिखट मिरची. एक माकड असंच एकदा एक मिरची खायला लागलं, लाल रंगाची, आकर्षित झालं त्याकडे. ते त्या लाल रंगाच्या टोपलीकडे गेलं, आकर्षित आहे, एक खाल्लं त्याने, दोन खाल्ल्या, तीन खाल्ल्या, त्याला लागलं तिखट. काय केलं असेल माकडाने सांगा, काय केलं असेल आपल्या मनात? अहो पळून गेला असेल ते. दुसरं, अहो पाणी बघत असेल कुठेतरी. तिसरं, ह्या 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 करत असेल. चौथं, कुणाला तरी मारत असेल. नाही, हे माकड तिथंच बसलेलं आहे, ते दुसरीकडे जात नाही. मिरच्या तिखट लागायला लागल्या म्हणून ते काय करायला लागलं, अजून मिरच्या खायला लागलं, अजून मिरच्या खायला लागलं. का खाता ते? कारण त्याला त्या भावनाच कळत नाहीये की नक्की काय आहे त्या भावना, असं का होतंय, मी काय करतोय, हे त्याला नाही कळत, पण आपल्याला कळतं ना. म्हणून ती चतुराई नाहीये, ती भावनांवरती जेव्हा तुमचं प्रभुत्व असतं किंवा भावनांवर तुमचं जेव्हा नियंत्रण असतं, तुमच्या भावनांची तुम्हाला जेव्हा जागरूकता असते, सेल्फ अवेअरनेस, तेव्हा काय असतं, तेव्हा तुम्हाला त्या प्रसंगातून मार्ग शोधता येतो. ती जगाला चतुराई वाटते, पण तुमच्यासाठी ती भावनिक बुद्धिमत्ता असते.